निपाणी मतदारसंघाचे युवा नेते श्री उत्तमदादा पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त मानकापूरचे सरपंच श्री सुनील महाकाळे, ग्रामपंचायत सदस्य श्री जयपाल चौगले, संजय बरगाले, सागर चौगले यांच्याकडून शुभेच्छा देऊन मानकापूर महाशिवरात्र यात्रेची निमंत्रण पत्रिका देण्यात आली. आज सोमवार 4/3/2024 रोजी निपाणी मतदारसंघाचे युवा नेते आणि गोरगरिबांचे कैवारी श्री उत्तमदादा पाटील यांच्या निवासस्थानी मानकापूरचे सरपंच श्री सुनील महाकाळे यांनी आपल्या सहकाऱ्यांसह उत्तमदादांची भेट घेऊन उत्तमदादांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देऊन मानकापूर गावच्या महाशिवरात्र यात्रेच्या कार्यक्रमासाठी उपस्थित राहण्याचं आवाहन केलं. उत्तमदादांनी सुनील महाकाळे यांच्याकडून शुभेच्छा स्वीकारून निमंत्रण पत्रिका स्वीकारली आणि कार्यक्रमास जरूर उपस्थित राहतो असे अभिवचन दिलं. तसेच मानकापूर गावातील विकास कामाचा आढावा घेऊन उत्तमदादांनी समाधान व्यक्त केले. मानकापूरसाठी उत्तमदादा हे आधारस्तंभ असून मानकापूरच्या लोकांचे काहीही काम असो, उत्तमदादा हे हाकेला ओ देणारे नेतृत्व आहे, असे श्री जयपाल चौगले यांनी आमच्या हिरकणी न्यूजच्या प्रतिनिधींशी बोलताना सांगितलं. या बातमीची अपडेट घेतली आहे हिरकणी न्यूजचे कर्नाटक संपादक बबन जामदार यांनी.